हिवाळ्याच्या थंडीमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त गोष्ट आवडते ती म्हणजे गरमागरम चहा. तर हा चहा आपण अगदी टेस्टी कसा करू शकतो, तर त्यासाठी मी आज चहा मसाला बनवणार आहे आणि मसाला चहाही बनवून दाखवणार आहे. म्हणजे आपण जो मसाला बनवला त्या मसाल्याचा आपण मसाला चहा कसा बनवायचा, किती प्रमाणात चहा मसाला वापरायचा हेही सांगणार आहे. चला तर मग अगदी टेस्टी आणि अगदी शरीरासाठी उपयुक्त असा चहा मसाला आणि गरमागरम मसाला चहा कसा बनवायचा ते बघू. तर इथे मी सगळ्यात आधी चहाचा मसाला बनवणार आहे, त्यासाठी साहित्य सांगते आणि हे साहित्य तुम्ही परफेक्ट मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी 10 ग्रॅम वेलची घेतलेली आहे हिरवी, 5 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे, 2.5 ग्रॅम लवंग घेतलेली आहे, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे, 2 मोठी वेलची घेतलेली आहे, अर्ध जायफळ, 5 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे आणि 2 चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला कसं कसं वापरायचं आहे मसाल्यामध्ये ते आता बघू. तर सगळ्यात आधी मी इथे जाड बुडाचा तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि अजून मी गॅस पेटवलेला नाही. तर सगळ्यात आधी मी वेलची टाकते. हिरव्या वेलचीमुळे चहाला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर काळी मिरी, लवंग, दालचिनी, बडीशोप टाकलेली आहे मी तव्यावर. मोठी वेलची आणि जायफळ थोडंसं खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे, कारण व्यवस्थित बारीक करून झाल्यावर ते छान भाजलं जाईल. आणि मोठी वेलची सहसा आतल्या आत ओली असते, त्यामुळे अशा पद्धतीने दाणे काढून जर आपण भाजली तर त्याच्यातला जो ओलसरपणा आहे तो कमी होईल भाजल्यामुळे. आणि छान बारीक करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जायफळही बारीक करून घेतलेलं आहे मी. जर तुम्हाला हा चहा मसाला जास्त बनवायचा असेल तर तुम्ही याचं प्रमाण दुप्पट करू शकता, हे जे सर्व साहित्य सांगितलेलं आहे मी. आणि आता मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसची फ्लेम लो केलेली आहे. एकदम लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची, कारण आपल्याला हे मसाले जास्त भाजायचे नाही. तर मी इथे आता दालचिनीचे थोडे तुकडे करून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जाईल. आणि मोठ्या वेलचीची साल जी आहे ती मी बाजूला काढून घेतलेली आहे, दाणे टाकलेले आहेत फक्त. आणि हे मसाले आता आपल्याला अगदी 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवर.
खूप जास्त भाजायचे नाही आपल्याला. तर इतपत भाजून झाले की मी आता गॅस बंद केलेला आहे आणि तवा गरम आहे त्यामुळे हे मसाले थोडेसे परतवत राहायचे आहेत, नाहीतर मग बडीशोप लागू शकते. आणि थोडा तवा कोमट झाला की त्यामध्ये मी आता जी सुंठ पावडर आहे ती टाकलेली आहे. सुंठ पावडर का टाकायची आहे तवा कोमट असताना, तर तिच्यामध्येही थोडंसं जर आर्द्रता असेल, थोडी ओलसर असेल, असतेच नॉर्मली वातावरण जसं असतं तसं, आणि तो ओलसरपणा थोडा कमी होईल गरम मसाल्यांबरोबर आणि थोडा कोमट तवाही आहे. आणि हे सर्व तवा थोडासा गार होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि मी हे एका वाटीत काढून आता गार करून घेते. गरम गरम हे मसाले आपल्याला बारीक नाही करायचे. तर इथे आता छान गार झालेले आहेत हे भाजलेले मसाले, ते आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. खूपच बारीक पावडर करायची असंही नाही, थोडीशी जाडसर केली तरी चालेल. तुम्ही बघू शकता मी इथे आता सर्व मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. अगदी छान टेस्ट लागते. आणि बडीशोप तुम्ही म्हणाल तर बडीशोप का वापरली, तर हिवाळ्यात बडीशोप छान लागते, कफ शामक आहे ती, त्यामुळे बडीशोपचा वापर केलेला आहे आणि खूपच सुंदर टेस्ट लागते या मसाल्याची. हा मसाला टाकून तुम्ही चहा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. तर इथे मी आता एक लहान डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा चहा मसाला भरून ठेवलेला आहे. केव्हाही चहा मसाला बनवला की अगदी हवाबंद डब्यात तो भरून ठेवायचा आहे. आणि मी हे जे प्रमाण सांगितलं तर हे प्रमाण 2 कपसाठी तुम्ही जर दिवसातून 2 वेळेस चहा करत असाल, 2 + 2 4 कपसाठी, तर हा मसाला आपल्याला जवळजवळ 15 ते 20 दिवस आरामात पुरेल. त्यामुळे तुम्ही खूपच करून ठेवा असंही नाही, 15-20 दिवस पुरेल असा मसाला तुम्ही नक्की करू शकतात, जेणेकरून अगदी ताजा ताजा मसाला आपल्याला चहासाठी वापरता येईल. तर अशा प्रकारे आपला चहा मसाला तयार आहे. अगदी फटाफट हा चहा मसाला तयार होतो. आणि आता आपण मसाला चहा कसा बनवायचा ते बघू. तर इथे मी आता चहासाठी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर आणि गॅस पेटवून त्या पातेल्यात 1 कप पाणी टाकलेलं आहे. तर मी इथे 2 कप चहा करणार आहे, तर त्यासाठी 2 चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही चमचा नेहमी साखरेच्या डब्यात ठेवत जा एखादा अंदाजाने, म्हणजे एका कपसाठी 1 चमचा होईल असा. आणि इथे अर्धा चमचा चहा पावडर टाकलेली आहे. तर इथे आता हा चहा छान उकळू द्यायचा आहे आपल्याला. आणि साखरेच्या आणि चहा पावडरच्या डब्यात वेगवेगळे चमचे का ठेवायचे, तर आपण जर आपल्या मुलांना हे प्रमाण दाखवून दिलं की एका कपसाठी आपण एवढी एवढी साखर टाकायची, एवढा चमचा भरून टाकायची, तर अगदी वेळेवर आपले मुलंही व्यवस्थित चहा करून आपल्याला देऊ शकतात जर आपण आजारी वगैरे असू तर.
त्यामुळे नेहमी साखरेच्या डब्यात चमचे ठेवायचे आहेत. आणि इथे मी आता दूध टाकलेलं आहे गरम केलेलं. केव्हाही चहाला आपण दूध वापरतो ते गरम करूनच टाकत जायचं आहे, कारण जर आपण फ्रीजमधून दूध काढून लगेच चहाला टाकलं तर तो चहा उकळायला खूप वेळ लागतो. आणि जर एखादा पाहुणा घाई गडबडीत आपल्याकडे आला आणि आपण चहा ठेवला तर लवकर उकळत नाही तो, कारण दूध आपण गार टाकलेलं असतं. तर इथे चहा छान उकळलेला आहे आणि चहामध्ये एक चमचा ठेवायचा आहे जेणेकरून चहा उतू जाणार नाही पातेल्यातून. आणि आता इथे मी आपण जे आईस्क्रीमसाठी चमचे येतात ते चमचे मी याच्यात ठेवलेला आहे, लहान चमचा आहे तो, एक चमचा चहाचा मसाला टाकलेला आहे. आणि मसाला टाकून आपल्याला खूप चहा उकळवायचा नाही, अगदी अर्धा मिनिटभरच चहा उकळवायचा आहे फक्त, जेणेकरून त्या मसाल्यांची जी टेस्ट आहे ती तशीच्या तशी राहील. जास्त जर चहा उकळवला तर मसाल्यांची टेस्ट खराब होते आणि चहाही वेगळा लागतो. मग इथे चहा उकळलेला आहे, मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे मी आता 2 कप घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी आता चहा गाळलेला आहे. बाहेर अगदी कडकडीत थंडी आणि घरात आल्यावर अगदी मस्त गरमागरम मसाला चहा पोटात गेला की खूप सुंदर वाटतं. आणि केव्हाही आपल्याकडे पाहुणे आले की आपण सगळ्यात आधी पाणी देऊन त्यानंतर लगेच चहा देतो. अशा पद्धतीने तुम्ही चहाचा मसाला आणि मसाला चहा नक्की ट्राय करा. हिवाळा ऋतू चालू आहे, अगदी गरमागरम मसाला चहाचा तुम्ही आस्वाद घ्या.